जामखेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी जामखेड नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक महेश निमोणकर यांची निवड करण्यात आली आहे. निवडीचं पत्र नगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा यांनी दिलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानं पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून रिक्त असणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या आहेत. जामखेड तालुक्यातील अध्यक्षपदी कोणाची निवड होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. निवड होताच महेश निमोणकर यांचे शेकडो वाहनांचा ताफा आणि हजारो कार्यकर्त्यांसह जामखेड शहरामध्ये शक्तीप्रदर्शन बघायला मिळालंय. नगर इथे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला जाण्यासाठी महेश निमोणकर यांनी जामखेडचे ग्रामदैवत श्री नागेश्वर या ठिकाणावरनं वाहनं आणि कार्यकर्ते घेऊन खर्डा चौक, नगर रोड बस स्थानक इथून ते नगरकडे रवाना झाले. यावेळी बोलताना नूतन अध्यक्ष महेश निमोणकर म्हणालेत की पक्षश्रेष्ठींनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आहे, ती सार्थ ठरवून दाखवणार. जामखेड तालुका आणि शहर विकासासाठी मागील काळामध्ये देखील मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि पुढे देखील करणार. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची विकास कामं करण्याची कार्यपद्धत आणि झपाट्यानं काम करण्याचा त्यांचा स्वभाव या सर्व गोष्टी मनापासनं भावल्या आहेत. त्यामुळे मी त्यांच्यासोबत काम करण्याचा निर्णय घेतलाय. तसेच सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ गायवळ आणि प्राध्यापक सचिन सर गायवळ यांचं देखील मोलाचं मार्गदर्शन मला वेळोवेळी लाभलंय.
अजितदादांचाच पक्ष आहे आता राष्ट्रवादीचा आणि मी राष्ट्रवादीचाच आहे आणि मी राष्ट्रवादीचाच म्हणजे भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये गेलो आणि आज राष्ट्रवादीमध्येच आहे. पण दादांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला जामखेड तालुक्याचा तालुका अध्यक्ष ही माझ्यावर जबाबदारी सोपवण्यासाठीच या ठिकाणी या जामखेड शहराचा विकास करण्यासाठी आणि दादाच्या माध्यमातून दादांचं काम मला मनापासून आवडलेलं आहे. त्याच्यामुळे मी दादांच्या सोबत काम करण्यासाठी सर्व टीम नगरला आज राष्ट्रवादीचा मेळावा आहे, त्या मेळाव्यासाठी नगरला एक 60 ते 70 गाड्या आणि एक 500-600 कार्यकर्ते या जामखेडवरून नगरला मी घेऊन चाललेलो आहे.
या ठिकाणी आता पुढे पक्षाची ध्येयधोरणं आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय सांगणार तुम्ही?
100% या कर्जत जामखेडमध्ये राष्ट्रवादी आज या ठिकाणी राष्ट्रवादीचेच आमदार आहेत. त्याच्यामुळे भविष्यात सुद्धा राष्ट्रवादीचाच या ठिकाणी आमदार होणार 100% दादांच्या पक्षाचा. त्याच्यामुळं आम्ही दादांसोबत चाललेलो आहोत.
आता लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि आपण महायुतीत आहात, तर या निवडणुकीसंदर्भात आपली काय भूमिका आहे?
दादा सांगते तो आम्ही शब्द पाळून दादांसोबत आम्ही काम करण्याचं ठरवलेलं आहे.
अशोक वीर, C 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.